मी आणि पप्पा दोघं एक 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 पायरी चालत येणार, म्हणजे उद्यापर्यंत येतील हे. आम्ही जाऊन बसतो गाडीत. एवढ्या अजून पायऱ्या आहेत, खूप पायऱ्या आहेत. आज मम्मीनं आमच्या पाय दुखेपर्यंत पायऱ्या चढल्या तुमच्यासाठी फ्रेंड्स. मम्मीने तुमच्यासाठी एवढे कष्ट घेतलेले आहे, तर तुम्ही सुद्धा ह्या व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करा प्लीज. नो 1% सुद्धा काही दिसत नाही आहे.
जाम काढलेला देवी.
वाव, काय लागले म्हणून आम्ही म्हटलं या घसरतीवर नाही आहे म्हणून.
म्हणजे सांगाले काय पप्पा परवा नदीत, पप्पा म्हणतात परवाशी नदीत उडी मार.
ट्रेक जातो.
ए बघ ह्याच्यात बघ बघ
त्याच्यावर
इथं आहे ते एका पायावर उभी असते.
बरोबर माव इथनं ये अशी गळ जात्यास
पण प्रत्येक वेळी ते असं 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 आहे.
नाही तिथनं गोल गोल ह्या असं शेवाळ आहे.
शेवाळ्यात जात्यास बरोबर खालीपर्यंत.
मला कंटाळा येतो. सांगा ना स्पष्टपणे. चेक करून घ्या. कुठे जाईल तिथं ती चॉकलेट आणि ते काय नाही काहीतरी खायला पाहिजे तसं ना.
हे मस्त लागतं एकदम, काय म्हणतात आंबट जार लागतं, म्हणजे आंबट आंबट आणि आंबट आणि गोड दोन्ही मिक्स असतं.
मी कधी खाल्लं नाही बे. आंबट जार कसं, आंबट जार काय हो, बघते बघ ना, आंबट जार लागते.
गावठी गावठी
पण तुम्ही काय खायला? गोड जार काय गुळमट?
गोळमा ढान,
गुलाबाईचा चाय
गोळमा ढान लाडू आहेत, मस्त लागते, मस्त लागते.
आणि ती आंबट जार खायली आहे काय?
शेव आहे,
कसलं लागते माहिती झाडा.
कडक आहेत, काड काड फुटतात फुटतात, काड काड काड.
फुटत्या ते.
गोळमा ढान आहेत,
आणि ते आणि चण्याला काय म्हणतात?
चांगलं लागायला. हरभरा हरभरा चणा नाही घ्यायला,
वाटाणं. हा हा
अरे बरं
फुटाणं फुटाणं.
कुठं घ्या नाही.
कडाकड मोडायचं आणि खायचं बघा, सुट्टी द्यायची नाही.
इकडे मला
सुट्टी द्यायची नाही म्हणतात. तुम्ही बसा, मी जरा इकडे दाखवते. आता आपण ना इथून चाललोय, म्हणजे इथून नाही, इथं नाही, इकडं खाई आहे, वरून आलोय आपण इकडून. आता आता जरा पाऊस थांबलाय, त्याच्यामुळे इकडे छानपैकी वरती जाऊन आलो मस्तपैकी. आज पायऱ्या चालले, ते संध्याकाळी काय होते माहीत नाही. आणि आता आम्ही जाणार आहे नाही धबधबा बघायचा आहे.
तुला विचार का फक्त
हां, फोन मग कोण कोण असेल तर फोन करून विचारा ना चालू आहे काय.
मध्ये एक नाला लागतोय त्याचा, तिथं कोपरा विचार, नाला असतो, नाला पाणी असं जातो ना.
मग नाल्याला जाऊया आणि परत येऊया.
किती वाजले ते सांगा, त्यावर बघू. 3 वाजले. मग चला.
ओ, पूर्ण काच ना आतून पुसले बाहेरून पुसले तरी पण धुकं धुकं सगळं दिसायला आहे.
मी पुढे बसतो की मी पुढे बसते.
कोण तू? तुला इथंच ठेवून जाई.
शुभांगी अमोल चव्हाण यांची मुलगी.
मला मुलं नाही आहेत.
नाही काय?
हां, माझं अजून लग्न व्हायचंय.
हा, आम्ही वड्यातनच सापडलो होतो.
वड्यात सापडले, अजून वड्याला जायचं आहे आम्ही. चला बाबा.
पुढे सोडा मला.
मागच्या हां
हो ताई, पुढे सोडा मला तिथं.
हां तिथं
माझी मावशी थांबली तिथं, सोडा मला ताई.
तिची आकडी थांबली आहे म्हणा तिथं. आकडीचं तिथं कुठं नामोनिशान नाहीये, तो रूटच नाहीये. इकडे भक्तीनं अक्काकडे सोडा म्हणून आरशावर ते अक्का लिहिले. गाडी घेतल्या घेतल्या ते येऊ शकत नाही. थंडी वाजायला लागली, पावसात जरा जरा भिजलोय आम्ही, जास्त काय नाही भिजलेलो.
2-3 तास तर आणि 2-3 तास सहज पाऊस चालू होता.
आणि पाऊस जरा थांबला.
यो.
यो यो काय, गाडी घाटातून खाली
हो, पुढं धरा.
यो नो होईल.
जाईल.
ओ नो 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 असं.
यो यो
आयचा गो होईल.
यो म्हणेपर्यंत की नाही घाट घाट पास करून गडागडा गडागड खाली जाईल.
डायरेक्ट खालच्या रस्त्यावर.
मी चिंच खाल्लं, मी आणि पप्पा.
इथून वरून दिसत पण नाही.
मजा आले पण एवढं आलो बरं झालं बघ, असं बघायला मिळतं का?
आलं बरं झालं आलं.
आम्ही म्हणत होतो का,
हे वरच्या ह्याला ना हे बघ पूर्ण पाणी असं हे झाले आतून बाहेरून सगळे काचेला.
आम्ही अर्ध्या वाटेतून म्हणाल तो पप्पा पावसातून उतरायला येत नाही, जाऊया घरी.
जाऊया घरी, मम्मीची हाऊस आहे, हिचे व्हिडिओ आहेत.
तो धबधबा करणार आहे का तो शूट करणार आहे?
आणि नंतर आम्हाला एक रस्ता दिसला.
आणि होय, आणि थोडंसं मोठ्या धबधब्याला तिथं थांबा थोडंसं, इथं
मोठा धबधबा तिकडं.
आणि आता आम्ही घुसलो ते आम्हाला
नको. गाडीत जोपर्यंत पाऊस चालू होता तोपर्यंत सगळीजण मला नावं ठेवत होते की हिला व्हिडिओ करायचा आहे, हिच्या हौसासाठी आम्हाला पण भिजवते, वाऱ्यात नेते, हे चाललं होतं.
आणि पण धबधबे आहे सोडा.
आणि आता म्हणतात
आज का रे?
नाही ना, पुढं आहे वो मोठा एकदम.
पुढचा मोठा पुढे आहे, ते छोटे आहे ते. आणि आता सगळ्यांचं ना टोनिंग
आणि कसं स्वच्छ असेल.
बघा की.
बदललंय, आलं ते बरं झालं. आयुष्यात एन्जॉय करत राहायचं.
केळीच पण झाड आहे.
मग काय, रानटी झाड कुठं पण उगतं.
अबया.
हा इथं थांब, इथं नाही तो पण हाच पण अनेक होतं
केळीचं झाड. आज की.
हा नाही, बाहेर पडाल तर पाणी पूर्ण.
ते रस्त्यावर पूर्ण पाणी पडत होतं, तरी पण थांबूया.
हा दुसरा 2 नंबरचा.
हा 2 नंबर, तरी पण थांबूया एक मिनिट.
नको, पुढच्या थांबूया.
नको थांब एक मिनिट.
माझा एक काढायचं. तिथं पाणी डायरेक्ट खाली येत आहे.
ती भिजायचं नाही बा. सगळीकडून असं डोंगरातूनच पाणी यायला लागले ना. पाणी ह्या ह्या दगडाच्या ह्याच्यामुळे ना पाणी जास्त गार असतं. हे इकडं असं समोरच्या बाजूला आणि इकडे दरी आहे, पण ती काहीही दिसत नाही. हे बघ, इथून ना खाली खूप खोल दरी आहे, पण पूर्ण धुकं झाले, ढगासारखं झाले. हे बघा, रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते आहे काय. असला रस्ता आम्ही सगळा पास करत आले. मधी जरा चांगला, परत खड्डे, असा सगळा प्रवास करत 1 तासाचा प्रवास 2 तास करून मग तिथे पोचलो होतो. कसं भारी वाटतंय ना पावसाळ्यात. हे बघा कसलं, मी आता ना पाऊस नाही म्हणून रस्त्यानं जरा असं चालत चालले, तुम्हाला दाखवते कसलं भारी झाडं दोन्हीकडून ना टच झालेत एकामेकाला. आणि इथून रस्ता, मगाशी एवढा पाऊस होता त्याच्यामुळं काय थांबू शकलो नाही. आणि इथे चांगला जरा रोड आहे म्हटलं, खड्डे नाही आहेत मेन म्हणजे, त्याच्यामुळं म्हटलं जरा थांबूया. हाय की नाही भारी. आता ना दुसरीकडे जायचं म्हणून सांगितलं, म्हणून आम्ही तिथे भिजलो नाही. आणि आता म्हणताय दुसरीकडे नको, वेळ झालाय. इकडे ना गाडी मी पार्क करायला लावली, इथे थांबवायला सांगितलं, कारण की मला ह्या रस्त्याचा ना व्हिडिओ करायचा होता. त्याच्यामुळं मगाशी जाता मी सांगितलं होतं की जरा थांबवा, इथे थोडासा रस्ता पण बरं वाटते, खड्डे नाही आहेत आणि झाडं पण एकदम छान आहेत असं म्हणून सांगितलं होतं. पण पाऊस आहे म्हटले, इकडून बस आली आणि नको, मग आत्ता म्हटलं आत्ता तरी थांबवा. अक्कलकोट बसचं आंब्याची झाडं आहेत, आंब्याची. हे बघा छान वाटते ना गाडी पण. आता मी इकडे पुढे या म्हटलं त्यांना, मी कशाला परत जाऊ मागे, म्हणून त्यांनाच सांगितलं या आता पुढे जराशी घेऊन. तर मी तरी पुढे आले पुढे.